पाणी खूप साचलं ह्याच्यामध्ये तळ्यात आणि कागद पण खाली गेलेला, तर तिथं कागद कसा काढणार आहे आता?
दिवाळी झाल्यानंतर कागद काढायचे.
मग दिवाळी झालं का आत्ता काढायचं ना, मग नंतर ते शेततळे तरी भरू शकाल ना तुम्ही.
आत्ता ओढू शकत नाही, पाणी भरपूर आहे.
मग पाणी काढून पण ओढू शकतो ना.
लाईट नाही, प्रॉब्लेम आलाय जरा.
मग दिवाळीनंतरच करायचं का सगळं?
हा, समजा दिवाळीनंतर.
तुम्ही प्रयत्न केलेला का कागद काढायला अगोदर, पाऊस यायच्या अगोदर?
केलताना दहा गडी दोन ट्रॅक्टर होता.
मग काय झालं त्यामध्ये? का ओढ कागद झाला ना,
हलानाच कागद. पाणी काढल्याशिवाय नाही हलणार कसाच.
पाण्यासाठी लाईट नाही.
हम्म.
मग तुम्ही म्हणता दिवाळीनंतर ते कागद वाढणार, मग त्यानंतर पाणी संप म्हणजे पाणी बऱ्यापैकी कमी आहे, मग ते भरणार कसं शेततळं?
ही पंधराची एक मोटार आहे, साडेबाराची.
पण पाणी तर पाहिजे तोपर्यंत.
तिकडं बंधाऱ्याला पाणी भरपूर असतं.
बंधाऱ्याला पाणी आणणार तुम्ही? पाईपलाईन आहे तिकडली?
हा, पाईपलाईन आणली तीन हजार फुटावनं
लाईट असते का तुमच्यात?
तीन
लाईट असते का?
पाईपलाईन आणली.
हजार फुटांवर पाईपलाईन आणली.
लाईट असते का तुमच्यात?
तिकडे लाईट असते का?
असते तिकडे दिपी स्वतःची.
अच्छा, मग चांगलं.
पण लाईच बोर्ड नाही ना आपला.